कोऑर्डिनेटर आणि सर्व कमिटीचे सदस्य, या मीटिंगमध्ये मी सर्वांचं शब्दसुमनाने स्वागत करतो. आजची जी मीटिंग आहे ते मीटिंग आपली LPI जे इन्क्युबेशन सेंटर आहे त्याचं जे दुसरा हप्ता जो आहे आपल्याला सेंट्रल गव्हर्नमेंटकडून मिळणार आहे त्याच्या खरेदीची आजची मीटिंग, त्याला आपण प्री बीड मीटिंग नाव दिलेलं आहे त्या मीटिंगला. आज या मीटिंगमध्ये ज्यांना बीड भरायचं आहे किंवा ज्यांना tender भरायचं आहे अशी लोकं ते इथं येत असतात. त्यांच्या काय शंका कुशंका असतात त्याच्यावर याच्यामध्ये चर्चा होत असते आणि ह्या सर्व शंका कुशंका किंवा ह्या मीटिंगला किंवा ह्या पूर्णपणे ई टेंडरला आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या आदरणीय प्राचार्यांच्या सल्ल्यानुसार मार्गदर्शन करण्यासाठी छत्रपती संभाजीनगरहून tender गुरुचे संस्थापक आदरणीय हर्षद बर्गे सर इथं आलेले आहेत. त्यांचंही मी महातेच्या वतीनं स्वागत करतो आणि या मीटिंगला मार्गदर्शन करावं असं मी विनंती करतो.
सर्वांना एकदा नमस्कार. आजचा आपला महत्त्वाचा विषय आहे की आपल्या कॉलेजमध्ये आपल्याला जी परचेस प्रोसेस करायची आहे, तर या परचेस प्रोसेसमध्ये संपूर्ण पारदर्शकता आली पाहिजे. शासनाची कुठली जी काही खरेदी होते त्या खरेदीमध्ये खरेदीचे काही नियम होतात. एखादी वस्तू आपण ज्यावेळेस खरेदी करतो तर तिचा दर्जा चांगला असला पाहिजे. खरेदी करत असताना स्पर्धासुद्धा झाली पाहिजे. स्पर्धा होऊन चालत नाही तर त्या खरेदीमध्ये एक प्रकारे पारदर्शकता, सचोटी आणि जे खरेदीचे जे नियम असतात त्याचा जो एक करार असतो, तर तो करार एका डिपार्टमेंटपासून एखाद्या बिडर, ठेकेदार, सप्लायर्सपर्यंत तो करार तो पारदर्शक झाला पाहिजे. याकरता आपली आजची आज बैठक ठेवलेली आहे. आजच्या बैठकीला आपण म्हणतोय pre bid meeting. Pre bid मीटिंगला म्हणतात निविदापूर्व बैठक. ही निविदापूर्व बैठक कुठे असते? तर एखाद्या टेंडरमध्ये कुणाच्या काही शंका असतील, आपल्या डिपार्टमेंटचे काही सजेशन्स असतील, टेंडरमध्ये जे एकदा जो कॉन्ट्रॅक्ट, जे डॉक्युमेंट्स एकदा टेंडरमध्ये अपलोड केलेले असतात, कदाचित डिपार्टमेंटमधून काही गोष्टी बाकी आहेत किंवा ठेकेदारांना काही गोष्टी सुचवायच्या आहेत, तर याच्या शंका निरसन करायला आजची ही बैठक आपण ठेवलेली आहे. या बैठकीमध्ये महत्त्वाचे काही मुद्दे मी मांडणार आहे, जेणेकरून आपल्याला सर्वांना ती माहिती पाहिजे की हे tender नेमकं कशाचं आहे, याला किती खर्च येणार, यासाठी काय काय डॉक्युमेंट लागतात, याची पात्रता काय काय, टर्नओव्हर किती आहे, त्यानंतर OEM काय विषय असतो, स्पेसिफिकेशन काय असतात, लॅबचे इक्विपमेंट्स आहेत ते बी शेड्यूल वगैरे काय, पर्सेंटेज रेट कॉन्ट्रॅक्ट्स काय असतात, या संदर्भात मी एक एक करून सर्वांना एक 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 माहिती देतो. या खरेदीमध्ये खरेदी करत असताना आपल्याला अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की या खरेदीमध्ये फक्त दर हा महत्त्वाचा नाही आहे. दरासोबत आपल्या कॉलेजमध्ये आपण जी वस्तू प्रोक्यूर करणार आहे तर तिचा दर्जासुद्धा उत्तम पाहिजे.
दर्जा का उत्तम पाहिजे? कारण खरेदीचा नियम ते सांगत नाहीये की खरेदी करायची म्हणजे कमी रेटमध्ये कोणीतरी काहीतरी देतो आणि तेच खरेदी करायचं असं नाहीये. खरेदीच्या नियममध्ये त्याचा दर्जा प्लस किंमत ह्या दोन्ही गोष्टी व्हेरिएशन त्याच्यामध्ये आलं पाहिजे. त्यापैकी जो व्यक्ती आपल्याकडे सर्टिफाईड होईल, क्वालिफाईड होईल, पात्र होईल, त्या व्यक्तीला आपल्याला या प्रोसेसमध्ये घेऊन आपल्या कॉलेजची जी काही आपल्याला खरेदीचे जे आयटम्स आहेत ते आयटम्स आपल्याला प्रोक्यूर करायचे आहेत. खरेदीसाठी जे आपण आयटम घेतलेले आहेत तर त्याच्या बी शेड्यूल्समध्ये सर्वच्या सर्व डिटेल्स दिलेली आहे. या बी शेड्यूलमध्ये आपले जे आयटम प्रोक्यूर होणार आहेत त्याचं सगळं डिटेल स्पेसिफिकेशन पण दिलेलं आहे. खरेदी करत असताना मी जे उपस्थित बिडर्स आहेत प्लस आपण जे बायर्स आपण आहोत, तर बायर्सला मी एवढंच सांगू इच्छितो की याच्यामधले जे स्पेसिफिकेशन आहे हे आपल्याला पूर्णपणे आपण पारदर्शकतेमध्ये बघणार आहे. जो ठेकेदार आपल्याकडे येतोय तर तो ठेकेदार आपल्याला OEM पाहिजे. OEM म्हणजे काय? OEM म्हणजे मूळ उत्पादक. आता त्यातले दोन गोष्टी मी तुम्हाला समजावून सांगतो. OEM एक असतो आणि एक रिसेलर असतो. जो स्वतः बनवतो तो मूळ उत्पादक आहे. उदाहरणार्थ बजाज कंपनीचा OEM आपण होऊ शकत नाही, टाटा कंपनीचे आपण OEM नाही होऊ शकत. का? कारण टाटाची कंपनी जी आहे ती टाटाची आहे, त्याचा ओन राईट त्यांचाच आहे, तीच व्यक्ती तो तीच वस्तू बनवू शकतो, त्याच्यामध्ये आपण नाही बनवू शकत. आपण फक्त टाटाचे रिसेलर बनवू शकतो, मॅन्युफॅक्चरर नाही बनवू शकत. तसं आपण ज्या ह्या वस्तू मागवणार आहे तर या वस्तूमध्ये जो कोणी वस्तू आपल्याला प्रोक्यूर करेल, जो कोणी ठेकेदार आपल्याला ही वस्तू देईल तर तो आपल्याला OEMच पाहिजे, त्याला ती वस्तू बनवता आली पाहिजे. पहिले आपण ती एक टर्म्स ठेवलेली आहे. त्यासोबत दुसरी टर्म्स आपली अशी आहे की ती वस्तू तर OEM आहेच, पण एखाद्या व्यक्तीला अपेक्षित असतं की आम्ही OEM नाहीये म्हणजे आम्ही या वस्तूला प्रोक्यूर करायचं नाही का, टेंडरमध्ये आम्ही पार्टिसिपेट करायचं नाहीये का? तर त्यासाठी आपण ठेवतोय की कारण ह्या मल्टिपल वेगवेगळ्या वस्तू आहेत, कदाचित होऊ शकतं काहीकडे OEM असेल काहीकडे नसेल. मग त्यासाठी आपण एक असा एक क्लॉज टाकलेला आहे की जर तुमच्याकडे नसेल तर कमीत कमी 50% तुमच्याकडे OEMचं त्यातलं मटेरियल पाहिजे, त्याच्यापेक्षा कमी असेल तर आपण त्याला पात्र करणार नाही आहोत. हे संस्थेच्या हिताचं पण खूप चांगलं आहे, कारण बरेच लोक आम्ही बघतो ज्यावेळेस खरेदी करत असतो याचं मटेरियल घेणार, त्याचं सर्टिफिकेट घेणार, मग क्वालिटी चांगले देत नाही, मटेरियलमध्ये काहीतरी खराबी होते, सर्व्हिस देत नाही. मग आपल्या डिपार्टमेंटमध्ये आपण एवढी मोठी जी ग्रँट्स किंवा ह्या ज्या गोष्टी आपल्याला मिळाल्या, आपण त्याचा उपयोग करून शासनाच्या पैशाचा कुठेतरी तो पैसा एका चांगल्या ठिकाणी यूज केला पाहिजे. त्यासाठी आपली पण जबाबदारी पडते की आपण जी वस्तू मागवतो तिचा दर्जा आणि ती वस्तू देणारा व्यक्ती हे सुद्धा आपण चांगलं निवडणं अपेक्षित आहे. बऱ्याच वेळेस पैसे वाचतात म्हणून काही आपण नाही खरेदी करू शकत, त्यामुळे हा कॉलम आपण तिथे महत्त्वाचा अपडेट केलेला आहे. दुसरा विषय आहे कामाची अंदाजित रक्कम. बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला पॅनलवर समजावून सांगतो.